नमस्ते. श्री परमज्योति भगवती भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी महालिंगम. गेल्या दोन वर्षांपासून मी भगवत धर्मात आहे. मी नेममला नियमितपणे सेवा करतो. माझ्या मेवण्याला टी बी झाला होता. त्यांची श्री परमज्योति भगवती भगवानांवर श्रद्धा नव्हती. कोणालाही न सांगता जवळजवळ दोन वर्ष ते टी बीचा इलाज करत होते. माझ्या बहिणीलाही हे माहीत नव्हते. गेल्या चार महिन्यापासून त्यांची तब्येत अजून बिघडली होती म्हणून आम्हालाही कळाले. डाॅक्टरांनी त्यांची परिस्थिती खूप गंभीर असल्याचे आम्हाला सांगितले. श्वास घेण्यासाठी त्यांना कृत्रिम ऑक्सिजनचा आधार द्यावा लागत होता. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना प्रवेश नाकारला व त्यांना सरकारी दवाखान्यात भरती होण्यास सांगितले, कारण कदाचित ते पुढचे फक्त थोडे दिवस जिवंत राहतील असे डॉक्टरांना वाटत होते. आम्ही माझ्या मेवण्यांना श्री परमज्योतींना प्रार्थना करायला सांगितले, जे त्यांना बरे करू शकले असते. पण माझ्या मेवण्यांनी डॉक्टरच माझा देव आहे असे निक्षून सांगितले. जेव्हा स्वतः डॉक्टरांनीच आशा सोडून दिली तेव्हा आमची एकमात्र आशा असलेल्या श्री परमज्योतींना आम्ही धरून ठेवले. आम्ही श्री वैदीश्वर अम्मा भगवानांना प्रार्थना केली. पहिल्या दिवशी त्यांच्या नावाने आरोग्य पूजा अर्चना केली आणि दवाखान्यात त्यांच्या हातात रक्षा धागा बांधला. डॉक्टर त्यांना बघायला आले, त्यांची नाडी तपासली व म्हणाले, सत्या, तू जिवंत आहेस ह्यावर माझा विश्वास बसत नाही. त्यांना घरी पाठवण्यात आले. आम्ही त्यांना व्हीलचेअरवर नेममला सर्वश्रेष्ठ डॉक्टर श्री वैदीश्वर परमज्योती अम्मा भगवानांकडे आणले. ते त्यांच्या खुर्चीत बसले व तीन प्रदक्षिणा केल्या. मग त्यांच्या घशात घरघर सुरू झाली, त्यामुळे दोन पावलेही पुढे जाता येईना. आम्ही आमच्या प्रार्थना पूर्ण केल्या व त्यांना घरी घेऊन आलो. आम्ही त्यांना वारंवार नेममला आणत राहिलो. हळूहळू त्यांची ईश्वरावर श्रद्धा बसू लागली, कारण ज्याचा थोड्या दिवसात मृत्यू होणार होता त्याला वैदीश्वर श्री परमज्योति भगवती भगवानांच्या कृपेमुळे नवीन आयुष्य मिळाले होते. ही गोष्ट त्यांना समजू लागली होती. आज इतर रुग्ण त्यांना बोलावून त्यांचा सल्ला घेतात, जणू काही तेच डॉक्टर आहेत. ते त्यांच्या समस्या सांगतात व सल्ला मागतात. आता माझे मेवणे चालू शकतात. हे सर्व केवळ आरोग्य प्रदाता श्री परमज्योति भगवानांच्या प्रचंड करुणामय कृपेमुळे झाले. अनंत कोटी धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान.